तथागत भगवान बुद्ध व रयतेचे राजे शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज व तसेच यशोधरा माता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व यशोधरा माता, जिजाऊ माता, सावित्री माता, भीमाई, रमाई या सर्व महामानवास पंचांग प्रदान करते आणि आमचे धम्मगुरू शीलरत्न भंतेजी थेरो यांना देखील त्रिवार अभिवादन करते आणि इथे जमलेले सर्व उपासक उपासिका यांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी एक गीत सादर करत आहे वामनदादाचं आणि त्यानंतर एक कविता करणार आहे. भीम माझा लढे देत होता, भीम माझा लढे देत होता, मला समतेकडे नेत होता, मला समतेकडे नेत होता. सारी ममता उरी दाटताना, सारी ममता उरी दाटताना, तीच ममता इथे वाटताना, तीच ममता इथे वाटताना, तोच वाटा तोच वाटा मला येत होता, मला समतेकडे नेत होता, मला समतेकडे नेत होता. पाळण्याची भली थोर पाटी, तिथं सारी पिलाचीच दाटी, तिथं सारी पिलाचीच दाटी, तेच ओझे तेच ओझे शिरी घेत होता, मला समतेकडे नेत होता, मला समतेकडे नेत होता. भीम वामनला माझ्या मनाला, बाळ विसरू नको गौतमाला, बाळ विसरू नको गौतमाला, तोच त्याला तोच त्याला अभिप्रेत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढे देत होता, मला समतेकडे नेत होता, मला समतेकडे नेत होता, मला समतेकडे नेत होता. माझ्या कवितेचे शीर्षक आहे रामजी बाबाची प्रेरणा. बा भीमा बालमनावर, बा भीमाच्या बालमनावर संस्कार दिले माय पित्याने. बा भीमाच्या बालमनावर संस्कार दिले माय पित्याने, शिक्षणाचे महत्व सांगून प्रेरणा दिली रामजी बाबांनी, प्रेरणा दिली रामजी बाबांनी. बाबांनी भारताला दिले संविधान, बाबांनी भारताला दिले संविधान, दिले नारी जातीला बहुमान. भीमाच्या कार्याला तोडच नाही, बा भीमाने दिले गांधीजीला जीवदान, बा भीमाने दिले गांधीजीला जीवदान. देवाला अंधश्रद्धेला दिला नाही थारा, देवाला अंधश्रद्धेला दिला नाही थारा, अष्टांगिक मार्ग स्वीकारिले, त्रिशरण पंचशिलाचे पालन करूनी बा भीमाने अज्ञानाला नाकारिले, बा भीमाने अज्ञानाला नाकारिले. बा भीमाची प्रेरणा मिळाली, बा भीमाची प्रेरणा मिळाली सर्व समाजास, सर्व बहुजन समाजास. बावीस प्रतिज्ञा दिले आम्हाला, बुद्ध धम्माचे महत्व सांगितले जगास, बुद्ध धम्माचे महत्व सांगितले जगास. स्वतःचे स्वप्न साकार केले, स्वतःचे स्वप्न साकार केले, बुद्ध धम्म स्वीकारिले. लुप्त झालेला बुद्ध धम्म आता भारतीय ओळखू लागले, आता भारतीय ओळखू लागले. जय भीम.
अप्रतिम गीत आणि अप्रतिम कविता ताईंनी या ठिकाणी, जयाताईंनी या ठिकाणी सादर केलेली आहे. मी विमलताई शेंडेताई यांना विनंती करतो आणि सहयोगनगरमधील महिला मंडळांनाही विनंती करतो की त्यांनी ताईला पुष्प देऊन ताईचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून ताईचं स्वागत करा.
चला, ओके. सुरू करा लवकर.
यानंतर या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेल्या ज्येष्ठ कवयित्री माननीय विमलताई शेंडे, मी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची एक रचना आपल्यापुढे ठेवावी. ताईचे तीन काव्यसंग्रह प्रकाशित आहेत.
ताई.
महाकरुणी तथागत भगवान संघ, त्यांनी निर्माण केलेला धम्म आणि संघ, बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नांना मी त्रिवार अभिवादन करते. संत कबीर, महात्मा फुले आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, त्यांच्या स्मृतींना कृतज्ञतापूर्वक विनम्र अभिवादन करते. आणि आज जो कार्यक्रम वामनदा वामनदादांचा कार्यक्रम जो ठेवला आहे त्यांच्या जयंतीनिमित्ताने, तर वामनदादांच्या प्रतिमेला मी अभिवादन करते. आज इथे येण्याचं कारण असं की सदानंदनी मला फोन केला की ताई तुम्हाला कार्यक्रमाला यायचं, तर मी त्याला म्हटलं की अरे वामनदादाबद्दल मी काहीच वाचलेलं नाही आहे आणि मी तिथे तो सन्मान घेऊन त्यांच्याबद्दल काही न बोलणं हा माझा अपमान असेल, वामनदादांचा अपमान असेल आणि सबंध या हॉलमध्ये जमलेल्या सगळ्यांचा अपमान असेल. तर तो म्हणाला की ठीक आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी परत त्याचा फोन आला की ताई तुम्हाला यायचं आहे, तर म्हटलं ठीक आहे, पण मला तर काहीच माहीत नाही. मग शेवटी एक पुस्तक सागरदादा सागर जाधव जे प्राध्यापक आहेत यवतमाळला, तर त्यांनी वामनदादांवर पाच खंड, त्यांच्या गीताचे पाच खंड लिहिलेले आहेत आणि ते त्यांनी स्वतःच्या खर्चाने पुनर्मुद्रित केले आहेत. तर वामन सागर जाधवांच्या पुस्तकातले मी काही संदर्भ इथे देणार आहे. खरं म्हणजे जयंती निमित्ताने त्यांच्या जीवन कार्यावर काही प्रकाश टाकावा असं मला वाटत होतं. आणि सदानंदला जेव्हा मी म्हटले तेव्हा तो म्हणाला की ठीक आहे ताई, तुम्ही पाच मिनिट बोला आणि नंतर तुमची कविता सादर करा. तर मला असं वाटते की या जयंती निमित्ताने वामनदादांच्या जीवन कार्यावर मी थोडासा प्रकाश टाकणार आहे, अर्थात तुमची परवानगी असेल तर, कारण वेळ झालेला आहे आणि महिलांना घरी स्वयंपाक करायचा असतो. आमचे पुरुष असे नसतात की आज कार्यक्रम आहे जाऊ दे बरं खिचडीच खाऊ किंवा कुठेतरी बाहेर जेवायला जाऊ, असं काहीच नसते. त्याच्यामुळे स्त्रियांना सुद्धा ती विवंचना आणि एक त्रास असतोच तो. ठीक आहे.
तर वामनदादांबद्दल सांगायचं झालं तर म्हणजे या जगात दोन, या देशामध्ये दोन वामन झाले. एका वामनाने बलीला पायाखाली तुडवलं आणि दुसरा वामन त्यांनी विश्वभर त्याच्या कविता प्रसारित झाल्या. विश्वभर यासाठी म्हणते की वामनदादांनी जगातल्या दुःखिताचं वेद दुःखिताच्या वेदना जगाच्या वेशीवर मांडल्या. आणि मी स्वतःला कवी म्हणवताना जेव्हा वामनदादाबद्दल महाकवी या वामनदादाबद्दल मी बोलताना मला माझी लाज वाटायला लागली. कारण याचं कारण असं आहे की वामनदादांनी पाच हजार कविता लिहिल्या मराठीत आणि चारशे कविता त्यांच्या हिंदीमध्ये आहे. त्यांनी वगनाट्य पण लिहिलेलं आहे. एवढ्या मोठ्या माणसाच्या संदर्भात बोलायचं तर काय बोलायचं, पण तरीही थोडाफार थोडंफार सांगितलं पाहिजे. बाबासाहेब म्हणजे वामनदादा निरक्षर होते, आपल्याला माहीत असेल सगळ्यांना. आणि एकदा काय झालं की वामनदादा त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीसला झाला. तर तो दहिवंडे या गावामध्ये सिन्नर तालुक्यात आणि नाशिक येथे झाला. पण कालांतराने ते मुंबईला गेले आणि मुंबईला जेव्हा गेले वामनदादा तर समता सैनिक दलाचे ते कार्यकारी होते. आता हे करत असताना ते लेझिम आणि मुलांना दांडपट्टा वगैरे शिकवत असत. अर्थातच मुलं त्यांना मास्तर म्हणायचे. आणि त्याच काळामध्ये काय झालं की एक वयस्कर गृहस्थ एक पत्र घेऊन आले आणि म्हणाले की मास्तर हे जरा पत्र वाचा बरं. वामनदादा निरक्षर होते आणि मग त्या तेच ओरडले त्यांच्यावर की काय एवढ्या महत्वाच्या कामाचे तुम्हाला दिसत नाही का, असं ते म्हणाले. आणि त्याची त्यांना खूप म्हणजे त्रास झाला, ते पश्चाताप झाला. आणि मग ते त्यांच्या चाळीतल्या एक दहिवले नावाचे सर होते, दहिवंडे दहिवंडे की दहिवले मला आठवत नाही, तर त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी ही पूर्ण गोष्ट त्यांना सांगितली. ते म्हणाले की बच्चा रो क्यों रहा, अरे सीधी सादी बात है, तू बाराखड़ी का किताब लेके आ, उसमें अट्ठाईस शब्द है, वो तू पढ़ सकता है. आणि मग त्यानंतर त्यांनी एक आईकडून एक रुपया घेऊन ते बाराखडीचं पुस्तक आणलं आणि वाचनाला सुरुवात केली. मग पोस्टर वाचायचे, सिनेमाचे पोस्टर वाचायचे, वर्तमानपत्रातले काही बातम्या असतील त्या वाचायच्या. असं करून करून म्हणजे अगदी निरक्षर असलेले माणूस पण आज महाकवी झाला आहे. ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि भारतवर्षासाठी तर आहेच आहे. पण ते मला असं वाटते की वामनदादा हे म्हणजे माझ्या मनात प्रश्न असा की मी सुद्धा फार अनुभव होते, पण मला असा प्रश्न पडला की त्यांना महाकवी पण म्हटलं जातं. आता आपण महाकवी कोणाला म्हणतो? महाकाव्य रामायण भारत ही महाकाव्य आहे ते आपल्याला माहीत आहे, पण वामनदादांनी महाकाव्य कोणतं लिहिलं हा मला प्रश्न पडला. पण जेव्हा मी सागर जाधवांचं पुस्तक वाचलं आणि मग मला असं वाटलं की यापेक्षा महाकाव्य आणखी काय असू शकतं जे वामनदादांनी लिहिलं. आणि त्यांच्या ज्या लेखनाला सुरुवात झाली तर त्यांनी बाबासाहेब म्हणजे त्यांच्या चाळीमध्ये आणि राणीबागमध्ये बसून त्यांनी एक गीत लिहिलं हिंदीमध्ये की बहुत दिनों से आपने हमें अछूत कहकर बुलाया है, बहुत दिनों से आपने हमें अछूत कहकर बुलाया है, दूर हटो ए कांग्रेस वालों, दूर हटो ए काँग्रेस वालों, ये फेडरेशन हमारा है. म्हणजे जे निरक्षर आपण ज्यांना म्हणतो त्या वामनदादांनी काँग्रेसवाल्यांच्या तोंडावर असं सांगितलं आणि हेच गीत त्यांनी त्यांच्या चाळीमध्ये जेव्हा म्हणून दाखवलं, लोकांना ते खूप आवडलं. आणि त्याच वेळेला नायगावमध्ये बाबासाहेबांची सभा होती. त्या नायगावच्या सभेमध्ये हेच गीत म्हणजे जे त्यांनी आता एकोणीसशे त्रेचाळीस साली लिहिलेलं आहे. तर बाबासाहेबांना ते खूप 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 आवडलं, कारण त्यांचा आवाज मधुर होता, भाषा स्पष्ट. आणि मग बाबासाहेबांनी विचारलं की हा मुलगा कोण आहे, इतकं छान गातो. तर दादासाहेब रुपवते जे होते त्यांनी सांगितलं की हा वामन कर्डक आहे, अतिशय गुणी आणि हुशार मुलगा आहे, चांगलं गातो. खरं तर त्यावेळेला बाबासाहेबांना इतका आनंद झाला की माझ्या समाजातला एक मुलगा इतकं छान गातो. आणि बाबासाहेबांनी तत्क्षणी त्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप मारली. मला असं वाटते की बाबासाहेबांची शाबासकीची थाप जी आहे ती वामनदादांना आशीर्वाद रूपात मिळाली आणि ती ऊर्जा, ती बाबासाहेबांच्या थापेची ऊर्जा वामनदादांना आयुष्यभर पुरली. तर असे हे वामनदादा म्हणजे त्यांनी पुढे गीतं लिहिले की जे उद्योगपतींना सुद्धा, म्हणजे आता आपल्याला माहीत आहे की सांगा आम्हा टाटा बिर्ला बाटा कुठं आहे हो, सांगा आमच्या धनाचा साठा कुठं आहे हो, हा प्रश्न उद्योगपतीला विचारणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. तर हे जे धाडस आहे, हे धाडस दादांनी केलं. आणि त्यांच्या कविता ज्या जे कार्यक्रमाला जे जात होते अगदी प्राणपणाने उठून त्याच्या आधी ते असं म्हणतात की म्हणजे आम्ही तुझे संतान आहोत असं म्हणतात बाबासाहेबांना. आणि हे तुमचं जे आहे काम तर ते करण्यासाठी, तुमचा वारसा चालवण्यासाठी मी माझ्या प्राणपणाने लढेन असा त्याचा अर्थ आहे. तर खरंच वामनदादा प्राणपणाने लढले, एवढ्या कविता लिहिल्या आणि जे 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 कार्यक्रमासाठी जात होते वामनदादा तर कुणाकडूनही पैसा घेत नव्हते. आणि ते असं म्हणतात की, कारण त्यांच्या कविता कुठे मुद्रित केलेल्या नाही, त्या फक्त लिहिलेल्या आहेत. तर ते असं म्हणतात की ह्या ज्या कविता आहेत तर ह्या कविता मी इथेच सोडून जातो. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जायचे तिथे ते रचना करायचे, तिथे गायचे आणि त्या तिथे सोडून जायचे. तर ह्या संदर्भात म्हणजे दादांनी काय केलं की साहित्य आणि संगीताचा एक मेळ घातला. त्यांचं संगीत पण खूप चांगलं, म्हणजे त्यांना रागदारी वगैरे सगळी माहिती होती आणि त्यांची गीतं ते रागदारीमध्येच गाऊन दाखवत होते. त्यांनी एकोणीसशे पन एकोणीसशे पन्नास ते पंचावन्न या कालखंडामध्ये गझल सुद्धा लिहिलेले आहेत वामनदादांनी. तर ते एकदा वसंत मुन सरांकडे नागपूरला गेले आणि मग जे भट आहे सुरेश भट ते गझल गात होते. तर गझल गात असताना वामनदादा शांतपणे ऐकत होते, पण मग त्यांना जेव्हा चुका दिसल्या गझलेमध्ये तर ते म्हणतात, भट साहेब ह्या गझलेमध्ये रदीफ आणि काफिला चुकीचा आहे. या दोन शब्दाचे अर्थ मलाही माहीत नाही, पण मी ते वाचलं म्हणून सांगते. अर्थातच ती गझल चुकीची असेल आणि भटासारख्या माणसांना ते सांगणं हे सुद्धा सांगायला धाडस लागते. मग त्यांच्यामध्ये खूप वाद झाला. शेवटी दादा असं म्हणाले की भट साहेब, मी निरक्षर माणूस आहे आणि मी माणसांचे चेहरे वाचतो, चेहरे वाचून मी कविता लिहितो आणि विशेष असं की ते माझ्या देठातून ओठात येतं आणि मी ते सादर करतो. किती मोठी गोष्ट आहे की याच्यात सुद्धा विनम्रता आहे वामनदादांची. तर विनम्रतेसंबंध सांगताना मला एक बाबासाहेबांची आठवण सांगावीशी वाटते की एक कॅलेंडर होतं आणि बाबासाहेब शाळेतल्या मुलांना घेऊन बुद्धाकडे चालले. बुद्धाकडे जाताना बाबासाहेबांच्या हातामध्ये पुष्पहार होता आणि बाबासाहेब खालच्या मानेने बुद्धाकडे चालले. म्हणजे हा विनय भाव जो आहे तो बाबासाहेबांमध्ये होता, तो आमच्यात कधी येईल हा मलाही प्रश्न पडतो की खरंच आपण विनम्र आहोत का? जे विनय भिक्षूंना पण सांगितलेले आहेत बुद्धाने, उपासकांना पण सांगितलेले आहेत, तर ते विनयाचं आपण पालन केलं पाहिजे. मगाच्या सरांनी एक गोष्ट सांगितली ती अतिशय सुंदर होती, म्हणजे आपण पंचशिलाचं पालन कसं केलं पाहिजे या अर्थाने. आणि बाबासाहेबांनी जे एक गीत लिहिलं आहे की आता मग वाचलं फुलमातीच्या जन्मामुळे, बाबासाहेबांचा जन्म नसता तर आपण सगळे इथे कुठे असतो? आपण त्याच मातीमध्ये लोळत पडलो असतो, आपण नग्न असतो, विवस्त्र असतो. तर बाबासाहेबांमुळे हे जे आपल्याला मिळालेलं आहे आपण ते कितपत सांभाळून ठेवलं हा प्रश्न मला पडतो. कारण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान जाळलं जात आहे, बाबासाहेबांचा संसदेमध्ये अपमान होतो आहे, तरीही आपण किती शांत बसलो. काय बुद्धांनी आपल्याला इतकं शांत राहायला सांगितलं की तुमच्यावर अन्याय होत असेल तरीही तुम्ही चूप बसायचं असं नाही सांगितलं बुद्धाने. म्हणून आपणही बाबासाहेबांच्या विचारावर चाललं पाहिजे. शेवटी बा वामनदादांची मी दोन ओळी सांगते की वामनदादा नव्या पिढीला ते प्रेरणा देतात. अर्थात त्यांच्या सगळ्या कविता नव्या पिढीसाठी प्रेरणाच आहे, पण ही प्रेरणा अशी आहे की आता नव्या जगाचे आता नव्या जगाचे तुम्हीच, तुम्हाला शब्द नाही आठवत, म्हणजे तुम्ही नेते व्हा. आता नव्या जगाचे खुशाल नेते व्हावे, माझ्या जगाचा माझ्या पिढीचा मी सरताज आहे, असं वामनदादा म्हणतात. खरंच हा सरताज आपल्याला पंधरा मे एकोणीस दोन हजार चार साली सोडून गेला, हे दुःख आपल्या मनात आहे. आणि या अतिशय प्रतिभावान कवीला मी पुन्हा एकदा अभिवादन करते आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा जय भीम करते आणि माझी एक कविता सादर करते.
आता देशामध्ये जे सुरू आहे की रामराज्य आणायचं आहे, म्हणजे संविधान संपवायचं आणि मनुस्मृती आणायची, तर रामराज्यामध्ये काय होतं हे ह्या कवितेतून मी लिहिलेलं आहे. माझ्या धर्मनिरपेक्ष देशात, माझ्या धर्मनिरपेक्ष देशात धर्माचाच आहे बोलबाला. माझ्या धर्मनिरपेक्ष देशात धर्माचाच आहे बोलबाला. धर्म माणसाचं शोषण करत आहे. खरंच देशात रामराज्य येत आहे. ज्ञानोपासक शंभुकास रोजच मारले जात आहे. ज्ञानोपासक शंभुकास रोजच मारले जात आहे. एकलव्याचा अंगठा दक्षिणेत घेतला जात आहे. रोजच अनेक द्रोणाचार्य जन्म घेत आहेत.
हम्म, क्या बात.
रोजच अनेक द्रोणाचार्य जन्म घेत आहे. खरंच देशात रामराज्य येत आहे. बलात्कार, अन्याय, अत्याचार हुंडाबळी स्त्रीला जाळले जात आहे. बलात्कार, अन्याय, अत्याचार हुंडाबळी स्त्रीला जाळले जात आहे. रोजच गर्भाशयात कळ्या फुटल्या जात आहे. रोजच गर्भाशयात कळ्या फुटल्या जात आहे. खरंच देशात रामराज्य येत आहे. न्यायाने अन्यायाची परिसीमा गाठली आहे. न्यायाने अन्यायाची परिसीमा गाठली आहे. माणूसच माणसाचा कर्दनकाळ होतो आहे. अमानवी कायद्याचा वापर केला जात आहे. अमानवी कायद्याचा वापर केला जात आहे. खरंच देशात रामराज्य येत आहे. महावीराच्या बुद्ध महावीराच्या शिकवणुकीचा बुद्ध महावीराच्या शिकवणुकीला हद्दपार केले जात आहे. सम्राट अशोकाच्या देशात पाताळ यंत्री वावरत आहे. बुद्ध महावीराच्या शिकवणुकीला हद्दपार केले जात आहे. देश अशोकाच्या देशात पाताळ यंत्री वावरत आहे. भारतभूमीच्या कणाकणातून भारतभूमीच्या कणाकणातून रोजच रुदन ऐकू येत आहे. भारतभूमीच्या कणाकणातून रोजच रुदन ऐकू येत आहे. खरंच देशात रामराज्य येत आहे.
क्या बात.
खरंच देशात रामराज्य येत आहे. आपण सगळ्यांनी मला शांतपणे ऐकून घेतलं. तुम्हाला तुम्हाला याच्याबद्दल कशी माहिती असेल माझ्या लोकांबद्दल, पण मला ही दुसरी माहिती होती ती मला सांगावी असं वाटलं. आणि खरंच आज जयंतीचा कार्यक्रम तो इतक्या छान पद्धतीने झाला की आमच्या महिलांनी खूप छान आवडत गीतं गायल्या, मला खूप खूप आनंद झाला. कांबळे ताई, सरांच्या, गुणाकर सरांच्या आई, त्यांनी पण छान ओव्या गायल्या, पण त्यांचा आवाज थोडा कमी पडला आणि माईक पण थोडा बाजूला असल्यामुळे सगळ्यांना ते.